शेवटपर्यंत पाहा. राज्यातील सर्व शिक्षक संघटनांचे सामूहिक रजा आंदोलन, 25 सप्टेंबरला शाळा राहणार बंद. शिक्षकांचे भवितव्य अंधारात. 17 सप्टेंबर 2024. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir Classesच्या चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील. पाहूया चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यात सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरती निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबतची भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. ही अंमलबजावणी सुरू झाल्यास राज्याच्या ग्रामीण भागातील 1,85,000 विद्यार्थी आणि 29,000हून अधिक शिक्षकांचे भवितव्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शासनाने हे दोन्ही निर्णय रद्द करावेत यासाठी राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना एकवटली आहेत. येत्या 25 सप्टेंबर रोजी सामूहिक रजा आंदोलन करीत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. शिक्षक संच मान्यतेबाबत सरकारने मागील मार्च महिन्यात निर्णय घेतला. त्यानुसार 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर केवळ एकच शिक्षक असेल आणि दुसरा निवृत्ती शिक्षक कंत्राटी स्वरूपात नेमण्यात येईल. त्याला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी विरोध केला होता. मात्र 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने जाहीर केला आहे. शासनाच्या या धोरणाचा सर्व शिक्षक संघटनांनी विरोध केला असून सर्व संघटनांच्या समन्वय समितीची बैठक शनिवारी पुणे येथील शिक्षक भवन येथे पार पडली. या बैठकीत शासनाच्या भूमिकेवर विचारविनिमय करण्यात आला. या धोरणाचा विरोध करण्याचा एकमुखी राज्य निर्धार या बैठकीत करण्यात आला आहे. हे धोरण राबवून हळूहळू ग्रामीण दुर्गम भागातील शाळा बंद करण्याचा सरकारचा डाव आहे. भविष्यातील समूह शाळा सर्व सुरू करण्याची ही सुरुवात आहे. या धोरणाला सर्व शिक्षक संघटनांचा विरोध आहे. त्यामुळे आम्ही ह्या धोरणाचा निषेध करण्यासाठी 25 सप्टेंबरच्या आंदोलनाची 5 घोषणा केली आहे. राजेश सुर्वे, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद. शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली. 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा किंवा एक शिक्षक करून तिथे अतिरिक्त एक कंत्राटी शिक्षक नेमण्यात येणार आहे. त्यामुळे 15,000 शाळांमधील एक शिक्षक कमी होणार आहे. राज्यात सध्या कार्यरत असलेल्या शिक्षकांपैकी 29,707 शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. केंद्र सरकारच्या बालकांचा शिक्षणाचा हक्क कायद्यानुसार लहान मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही. मात्र शासनाचा हा निर्णय शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली करणारा असल्याचे शिक्षक संघटनांचे मत आहे. शिक्षण हक्क कायद्यातील इयत्ता पहिली ते पाचवी तसेच सहावी ते आठवी या वर्गासाठीचा आकृतिबंध अद्याप लागू केलेला नाही. यामुळे बालकाच्या सक्तीच्या व मोफत शिक्षणाच्या अधिनियमाचे उल्लंघन होत असल्याचा आरोपही शिक्षक संघटनांनी केला आहे. राज्यातील प्राथमिक शाळा 25 सप्टेंबर रोजी राहणार बंद. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार मोर्चा. शालेय शिक्षण विभागाकडील शिक्षक मान्यतेबाबत दिनांक 1 मार्च 2024 व कंत्राटी शिक्षक भरतीबाबतचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असल्याने दोन्ही शासन निर्णय रद्द करावेत या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा 25 सप्टेंबर रोजी बंद ठेवून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्धार पुणे येथे नुकत्याच झालेल्या राज्यातील सर्व संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला, अशी माहिती साजिद निसार अहमद यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शनिवारी झालेल्या बैठकीत शासनाच्या अन्यायकारक शासन निर्णयामुळे राज्यातील 17,000 शाळांमधील एक शिक्षक कमी होऊन 15,000 शाळांमधील सुमारे 2 लाख विद्यार्थ्यांवर अन्याय होणार असल्याने शासन निर्णय शासनाने तात्काळ मागे घ्यावेत, असे मत संघटना प्रतिनिधींनी व्यक्त केले. आकृतीबंध लागू करावा. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार आणि शिक्षक निश्चितीचे निकष सन 2011पासून राज्यात लागू करून 13 वर्ष झाली आहे, तरी अद्याप प्राथमिक स्तर इयत्ता पहिली ते पाचवी, उच्च प्राथमिक सहावी ते आठवी हा आकृतीबंध अद्याप लागू केलेला नाही. आकृतीबंध लागू करण्याबाबत निर्णय झालेत, मात्र अंमलबजावणी न झाल्याने बालकांच्या सक्तीच्या व मोफत शिक्षणाच्या अधिनियमाचे उल्लंघन होत आहे.